वाडीत आम्ही दोन म्हातारं होता. आता शांताराम गेला रे गेला, आता मी एकटाच राहिला. शांताराम मेल्या, कसा गेलोस रे? अरे वर्गात आम्ही एका वर्गात दुसरीपर्यंत होता, तिसरीतनं शाळा सोडलेली.
आजोबा गेला.
त्याच्यानंतर गुरा चरवाय पण एकत्र जायचा, लग्न पण आमची एकत्र झाली रे. शांताराम गेलेस रे तू. अजय, अरे इकडे यो, मी यायला तिकडे बाप सगळं काय फिरतो, इकडे यो.
काय होत आत्या, काय हो?
इकडे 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 यो, बोलतू नको राजाच्या मय झाला, इकडे यो.
आलोय आलोय.
यो यो.
अण्णा रडता कशा? काय झालं?
अरे इकडे यो रांडेच्या, इकडे यो, इकडे इकडे यो.
काय काय झाला काय?
आराम गेला शांताराम.
शांताराम आजोबा, आय गे बाय गे.
अरे मेल्या ही, अरे तू मेला कशा मारा फटक्या सारखा घरातल्याच नाही समजा माझ्या कोळसा झाला तू आता मारा कशा तू वरच्या वाटला नाही फटक्याल तुझ्यावर.
हा
काम कर, त्या दुसरा मेला आभ्या खय गेला आणि त्याचबरोबर दोघांनी बोलवा आणि हार बिल जरा बघा.
काय अबे हाय हाय ता तिकडे आहे, पाटलांकडे आहे. हा हा
त्याला मी इकडं बाकीच्या सुद्धा कॉल बिल तर नातेवाईकांनी सांगितलं आहे त्यालाही माझ्या रस्ता त्याची चाय बी पण न्यायला लागेल ना.
हा होय होय.
बायको सांगितलं पार्वती आता चाय घेऊन गेले ती, ते बाकीचे पण आले, तू बाकीचं वाडीतलं त्याला बाकी लाकडा बिकडा तोडायची आहे, तो अभ्यास घे आणि संदीप बिंदीपनी मागणं येतील ती पाठवत असणी त्यांची आड आहे ना तिथली लाकडा तोडा आणि त्या बाहेरच्या टेम्पोतनं टाकून डायरेक्ट स्मशानात न्यायची आहे.
हा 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 चालेल चालेल. हा आणता मशानात. तिरडी कोण बनवणार? तिरडी
अरे रांडेच्या आता काय मी टेडी करू का? टेडीवर मी बसू तिथं?
नका नका,
पटक्या तुझ्या वाडीत पोरा कोण आता मोजून तीन चार जण तुम्ही नऊ जवान मेल्या नु तुम्ही टिरडी करा.
मी करता आब्याला घेऊन तिरडी.
अभ्यास घ्या टिरडी बनव. आणि पावसातनं हार पण आणणार आहे, हार पण आणणार.
हा आणतो हार. मटकीला पैसे द्या, मटकाला पैसे वीस रुपये.
आ बाप सगळे पैसे रांडेच्या तिकडे आब्याकडे असेल त्याच्याकडनं घे जा.
हा घेता घेता.
आता त्याच्या घरात जाऊ का पैसे आणणार मी शांतारामचा?
नको.
पार्वत चाय दे गो, मात पण चाय दे नाही तर मी पण जाता गो, मात पण जायची आता वेळ आली.
चावी चावी.
हा
हा अरे त्या शांतारामचा त्या म्हाताराचा आटापला.
काय रे, काय झाला? हा काय सांगतोस
अण्णांनी सांगितलं नाही आपल्या तयारी करायची चल.
लग्नाची?
लग्नाची नाही, याला त्याला न्याय भसव भसवट्यात भसवट्यात.
अरे मेरा माझ मेरा माडाव चढायचा होता.
अरे मारा होता पावसात काही करतो, गोट्या गाल्यात येतील गाल्यात. मी याला सारा पडला तू चल तयारी करत जाऊया.
आलो चालू जरा तिरडी बिरडी आणायला लागेल ना.
होय चल. मी काय म्हणतो त्यासनी विचारून घ्या आता कोण कोण रडतायत ते बघता आणि आपल्याला मदत जायला पाहिजे कराय, कारण ते तिकडे रडण्यात बिझी असतील सगळेजण.
हम्म
त्यामुळे आपण मी त्यांना बघून या येतात. आता मुंबईची माणसं आली आहेत काय येतील येतील, आपण जाय पाहिजे.
समीर बिमीर येतील मागणे ना. दादा तुझं चालेल जा तू बघूया जा, मी समीर बिमीर बघतो, म्हणजे कॉल करून ठेवतो डायरेक्ट बोलतो.
हा चालेल, कॉल करून ठेव.
जा जा आईला वांगी बिंगी घेतो आता. म्हाताऱ्याच नेताना ना वल्या होणार आहे.
रडताय सगळी.
आजोबा गेला.
का कोण पांढऱ्या ड्रेसवर जरा भारीच आहे, चिकन आहे. का कोण रडताय? हो, काय काय काम आहे तुमचे? शिर्डी बांधायची आहे.
आजोबा गेला.
त्या अण्णांनी सांगितलं ती जरा शांत करा, ती देशवर रडते बघा. हा आम्ही करतो सगळी कामं. हा आणला या मडका पण घेऊन आलोय. हा तुम्ही थांबा, आम्ही करतो.
आजोबा गेला.
मुंबईची माणसं यायचे. हा सांगतो करतो, मी लाकडं पण आणतो. काय गे आम्ही तुला शोधतोय कुठे कुठं.
राहिलंय वाले. अरे जोंगे अड्ड्यात घ्याय गेलो होतो, आता वाल्या होतात ना, आता माहिताच परत वाल्या होते म्हणून घ्याय गेलो.
मी आला. अरे ते जाऊ दे, मी काय म्हणतो, माणसं रडत होती खूप माहितीये का.
काय सांगतो?
मग तर मला परत सांगितलं आणि त्याने शिर्डी आणि ती खरोखर आपली सगळी जबाबदारी आपल्यावरच आहे. अरे मी काय म्हणतो, अरे त्या सकाळी म्हातारी सकाळी नाही रात्री गेला दोन वाजता आणि त्यासनी माहिती नाही तर सकाळी समजला का मी आला येता.
हा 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 मग
मग मुंबईची माणसं ये पण दुपार होतील.
मुंबईचे आता खेडबीडच्या मागं असते, दुपारी होती.
होय होय, त्या फोन करून नंतर विचारूया.
हा हा
आणि मी काय म्हणतो, मी साडेसात वाजता जाऊन आलो ना म्हाताऱ्याकडे आणि डोले असे चालू तिचे उघड.
हा मग मग
आणि मी काय सांगून आलो कानात, संध्याकाळी दोन माडेची बॉटल तुम्हाला देणार म्हणून सांगितलं त्यासनी.
हा मग
राणीच्या रात्री माझ्या मानावर बसणार. आता मी काय करू?
मेलस तू काय घाबरतेस? मी गुरुवा देवाला जाऊन बघतो.
बघशील ना.
मग आणि त्या माहिती बिहिती कोण आलं, बाकीचे पाहुणे बिवणे कोण आले आहेत?
अरे आले ती एक ना त्याच्यात पोरगी, ती रडत होती, तर मी सावरायत जाताना नंतर थोड्या रडत होती.
या रांडेच्या गे तिकडे गेलेस ना, गप काम करायचं तिकडे आकडा बिकडा एकटा बी जाणार नाही, बाकीचे पोर पण अजून आलं नाही, आता तिकडनं येणार आहेत. फिनरस मध्ये दोघं जण येणार आहेत, मुन्ना आणि समीर. तू गप तर माझ्यासोबत पोरी बिरी फक्त जा तू देवाला, तर मी सांगणार नाही तुझा देवाला.
ना सांगता.
हा मग चल राजा पैसा सोडू सांग.
हा का ह्या सोड, हा तोड खाली तोड.
सोडू पण म्हातारा जड आहे, मी नेल ना पेलवल ना
ए त्या वजन किती आहे त्याचा?
जास्त नाही आता, म्हातारा या झाला होता काय नाही. हे चल घे आता, काय नाही आता
चांगला असेल तो. मोड चल पटापट.
लोटता मी घेता, मी बरोबर घेता. माडी बिडीचं सगळं बघितलंच काय सोय
अरे होय, त्या ह्याचा रवींद्र आहे ना, त्यात फोन केला होता.
हा आता येताना फिनरस मधनं यायला त्या सांग घेऊन ये म्हणून पावशेतनं.
होय तो, होय होय होय.
अरे त्या माडीचं सांगितलंच काय तिकडं?
हा अरे मारी पण सांगितली आहे.
चाल फिनुरस पाट्या येत आहेत ना, प्रदीपनी ह्या आपला बंड्या त्यासनी येताना घेऊन या सांग.
हा हा का सांगतोय, थांब थांब, दादाचा फोन येतोय. हॅलो, मावशीचा नंबर पाय पाहिजे. थांब आलो, थांब मी येतो येतो द्यायस. हा हा हा
ते ये लवकर.
अभि, अरे त्या मावशीचा नंबर पाहिजे होता ना, आता दादा बोलवला होता, दिला तीस.
हा हम्म हम्म हम्म
अरे पण ऐक तरी, ते बाहेर गावची पाहुणी येणार होती ती.
हम्म
अरे ती ना त्या म्हाताऱ्यात वळकायच पण तयार नाही.
काय सांगतोस का?
अरे त्याकडे सारखी बघत राय आणि म्हणजे ह्या कोण?
हम्म
अरे तुम्ही गावात आल्यावर नाही तर म्हाताऱ्यात कसा वळकाल? अरे चुकला का तुमची वाट बघून बघून.
मेलं काय माणसांचं काय सांगणार,
अरे रडायच पण तयार नाही.
मरू दे.
दे मी या सोडतो, ते वरतो दे.
त्याचा उडा आणि ह्या तोडतो मी त्या ह्याचा बघतो प्रतिभाकडनं घेऊन येतो.
हा दारूच्या हॉटेल ना जा,
हा त्याच्याकडनं घेऊन येतो, तू दोन्ही उडवून ठेवा.
त्या बरोबर करतो
झिंगूया जो आई जाऊ झिंगूया फुल झिंगूया.
जिंकूया तर
हम्म
मागासपासून सोडताय नुसता. अरे आई गे, हा बापरे, म्हातारा गेला, कामात आमासनी लावायला लावला. काय खरं घरातली रड रड रडताय. त्या पोरीचा काय खरा नाही वाटत आहे, रडते लय. मा जायला लागणार. आई गे, चला. आणाय गेलाय की दारू बनवाय गेलाय?
ए अच्छा हे हे आणल्या मेला परदीपान दिला.
हा अरे मियाला फोकण्या ग्लासा काय आहे?
अरे गायला विचारलं मेला त्या माहिती तिकडे खरी ग्लास मागू आता म्हणता मग असंच आणले आता.
अरे मार आता अशी चाची.
तर माझ्या आज झोंबवायचा आपल्या गाजवायचा आपल्यातून गाजवायचा.
होय होय.
मी बघ कसली मारतात याला का कोणी विचार करता
अरे त्या रडताय ना, डोका मॅर झाला मेला.
म्हणू दे ते मार ना मार म्हाताऱ्यांना रावणाच्या फलीसारखा नाचवूया.
नाचवूया. याला फुल टायट आहे. हा मी त्या हार आणि मडक्याचा बघून येतो.
हम्म
चालवत पण नाही रे बाबा.
हे माझी आदतच झाले नाही.
आई
लवकर ये रे, मी जरा भाजी काढता इथं.
हा
त्या आईला रानभाजी काढतो आणि मस्तपैकी आई संध्याकाळी नेतो, मग नंतर नेऊ. आणि रानातली मस्त भाजी काढता, एवढी जवळ आहे ती. आईला पालेभाजीच काढतो सगळी रानभाजी नेता टाकल्या बिकल्याची अलमी भेटली तर मजाच येईल माझी
अरे मिळालास, हे तर तुझी सुंबा आणले, अरे मडका आणले.
जबरदस्त. आणि हार हार
हार, अरे हाराची माझ्या दुकानं बंद, एवढीशी फुलं आणली आहेत.
फुला वाटेल का तुझ्या मेला फुला काय करणार आहे? मेरा सरबत फोन दे, मेरा परदीपात सांगतो आणि पावसात आड्यात हार आणायला सांगतो. मी याला सरबत तू घ्या तोड तोपर्यंत. मेरा फुला आणताय मेरा बागडा अन्नास काढला तर चोपल दोघाच नाही पण.
अरे काय काय म्हाताऱ्याच्या पायावर फुलं टाकायची.
हॅलो
हा परदीप, अरे यार रांड्याच्या आज्यांना ती फुलं आणणार माहितासाठी.
हा
तू सुनलंस ना काय औषध आलंच काय? हा आलंच ना तर काम करते हारवाल्याकडनं ना. हम्म एक हार आण, दोन आण दोन आण. चालेल चालेल.
काय गे हा मी काय म्हणता का तू माहिती नाही आहे.
हम्म
अरे त्या पोरींना पांढरा ड्रेस घातला ना माझ लय आवडता. मी जाऊ नका का एकदा?
अरे रांडेच्या तू पोरगी बघायला आला तिकडे, ती पाहुणी मेली आपल्या वा वाडीत आले. मला त्या पोरी बघायला माहिती झालं तिकडे.
अरे नाही का कसा आहे रे ती रडत होती, माझ का आवडला नाही करताना. काय विषय आई गे ती धावडा काटा टोचला.
नीट तोड नीट तोड नीट तोड, पायावर घालशी.
हा आई गे. अरे किती ह्याला त्या म्हातारा जातोय खय आणि मारता वाय दोघे काटा तोडता वाय. हा बस
बस बस.
म- ते- ए तू माहिती आहे ना लाकडाच्या तिकडे पलीकडे. आजोबा गेला. मरू नको म्हातारा न्यायचा तिकडं ठेवून जाऊया.
आधी पेऊन जाऊया आपण, पेऊन जाऊया. बाद धावा मग त्या उडी मारतो पहिली त्या गावात.
त्या आईला ती जाते.
ये काय सपा माहितीच काय नंतर दाब आपण. स्मशान हिथंच आहे, अर्धा तास पेऊया आणि जाऊया.
हा हा
आज पाहुणी पण यायच्या अजून.
त्या पाहुण्यासने आणूया काय पोवाय आणूया.
हा पाहुणे मग आपण पेऊया आणि जाऊया. आता जरा कशी पेवला व्हाय ना
त्यांना माहिती नाही नदी लांब नाही येणार आहेत ना ते.
लांबण्यानं त्या का त्या पुलावरून जाते रिक्षातनं.
जाते ना पुलावरून.
चले आजा, ते टेडी तिकडे घे.
हा
चल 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 चल.
होय होय. म्हाताऱ्यास फोन कर तेडीवर घ्यायचा बस.
मी अण्णा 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 भेटूया आता.
अन्नाच अन्नाच म्हातारा घरात झोपला असेल त्याचा जीव.
हम्म त्या सांग तिरी डोगात किल्ले म्हणून.
होय होय.
आईला मडका पण आणला या बघ, परदीपाच्या आईशीन मडका दिला माझा आई.
हाय हाय पाडू नको मडका.
नाही पाडत नाही मी, तू अण्णाच घेऊन जा.
आई गे.
माझ जरा माडी प्यायची अजून, मी जाता आणि डायरेक्ट मग तू स्मशानात भेटता मी.
हा हा भेट भेट
तू अण्णाकडे जा आणि तिरडी त्याच्या खाल्या खाल्यात टाक, मी डायरेक्ट स्मशानात येतो.
गल्यात टाकता खाल्यात. अण्णा अण्णा बघ तिरडी बनवली आणला दोघात.
अरे रांडेच्या नु हटाव ग तुम्हाला नु त्या मत पोचवून चार तास झालं वसाटा नु हटाव का आता बापसा बस स्वतः तिरडीवर बस त्या रांडेच्या तिरड्या घेऊन आला तू तुम्हाला त्या दुसरा वसाडा खय आला
ता मारिया पाया गेलाय.
त्यात लायकी तुम्ही निघून इथून. आणि मेल्या सगळी माणसं गेली पाहुणे, ती बिचारी पोर ती आली पांढऱ्या ड्रेसवाली रडत्या ती झालाय काय ते त्या कांदा लावला नाही तिच्या आहे.
तू काय झाला?
तीस काय झालं ना अण्णा, आता बघा तुमची काय खरं नाही.
वसाड्याचं तुम्हाला त्या दिसू नकोस तू इकडं आता. मी पाहुणच इकडं मारतोय आणि इकडे तीस काय झाला मोठे दाखवताय मी याला. अमिताभ बच्चन समजतो स्वतः. दहाव्यास येऊ नकोस इकडे तू आता.